lagnanantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता इकडे काउन्सलरने काव्याला काही प्रश्न विचारलेले असतात. तेव्हा काव्या थोडीशी उठून उभं राहते आणि पुढे जाऊन बोलत असते. ती म्हणत असते, एक वेळ अशी होती की हे लग्न मला नको होतं, हे लग्नाच्या बंधनामध्ये मला अडकायचं नव्हतं, ह्या लग्नातून मला मुक्त व्हायचं होतं. पण आत्ता एक वेळ अशी आहे की त्यावर लगेच काउन्सलर येते आणि म्हणत असते, आत्ता काय वेळ आहे, म्हणजे तुम्हाला हे लग्न हवं हवं असं वाटतंय? तेव्हा काव्या शांत बसते. त्यावर ती म्हणत असते, ठीक आहे, तुम्हाला जर हे लग्न नको असेल तर तसं स्पष्टपणे सांगा, तुमचा घटस्फोट मी करून देईल. आणि एकदा का तुमचा घटस्फोट झाला की माझी एक भाची आहे, त्या भाचीचं आणि पार्थचं मी लग्न लावून देईल. खरं तर पार्थ खूप समजूतदार मुलगा आहे, त्यामुळे मी हे नक्की करेल. तेव्हा मात्र काव्या ओरडते काउन्सलरवर आणि म्हणते, एक मिनिट, काय चाललंय तुमचं? पार्थ माझा नवरा आहे, मी त्यांची बायको आहे आणि तुम्ही हे मध्येच काय आणले? तेव्हा लगेच काउन्सलर हसायला लागतात आणि तिच्याकडे पाहतात आणि म्हणतात, अरे वा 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 वा, ते तुमचे नवरा, तुम्ही त्यांची बायको, मस्त आहे, जमलं की तुम्हाला. झालं तर मग मला माझ्या प्रश्नांची उत्तरं तर मिळाली. तुम्हाला हे लग्न नको आहे, तुम्हाला हे नातं पुढे न्यायचं आहे. आणि आणखी एक काव्या तुम्हाला गोष्ट सांगते, माझी कोणतीही भाची वगैरे अजिबात नाही आहे लग्नाची, पण तुमच्या तोंडून हे सगळं काही ऐकल्यानंतर मला मात्र खूप आनंद झालेला आहे. आता तुम्ही काळजी करू नका, तुमचं लग्न नक्की सक्सेस होईल आणि तुमचा घटस्फोट अजिबात होणार नाही. खरं सांगू का, आम्हालासुद्धा आमच्याकडे आलेल्या केस केस सॉल्व करायला खूप मजा येते. तुम्ही गुणागोविंदाने संसार करावा, एकत्र राहावं, तुमचा घटस्फोट होऊ नये, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहिल्यानंतर खरंच खूप आनंद होतो, असं काउन्सलर म्हणत असतात. आणि मला माझ्या प्रश्नांचं उत्तर मिळालंय, मी आता येते, असं म्हणून त्या जायला लागत असतात. तेव्हा काव्या त्याच्याकडे पाहतच असते, कारण काउन्सलरने शेवटी काव्याच्या मनातील ज्या काही गोष्टी आहेत त्या इथे वधून घेण्याचं काम केलेलं असतं. तर आता आपण पाहतो दुसऱ्या बाजूला, दुसऱ्या बाजूला इकडे मात्र आता रम्या आणि त्याचबरोबर वसू त्यांना त्यांना जे काही नंबर्स इथे मिळालेले आहेत त्या नंबर्सवर त्या कंटिन्यू कॉल करत असतात आणि पाहत असतात की सुनीता कोण आहे. आणि तेव्हा ज्या व्यक्तीला इथे ती पहिल्या नंबर डायल करतात तेव्हा त्यांची खात्री पटते की ही काही सुनीता नाही आहे. आणि ही सुनीता नसल्यामुळे आपण पाहतो की वसू म्हणत असते, बरं बरं ठीक आहे ठीक आहे, आता दुसरा नंबर आपण डायल करू, दुसऱ्या नंबरमध्ये आपण विचार करूया, नक्कीच तिथे सुनीता वगैरे असेल. तेव्हा दुसरा नंबर ही लोकं डायल करत असतात. आता दुसरा नंबर डायल केल्यानंतर पाहतात तर काय, दुसरीसुद्धा सुनीता नाही आहे. अगो आई, काय करायचं आहे, मला तर असं वाटतंय जेव्हा मामीचं आणि त्याचबरोबर त्या सुनीताचं इथे भांडण झालं ना, तेव्हा बहुतेक जो काही नंबर आहे ना तो मात्र इथे डिलीट केलेला असावा असंच मला वाटते, तुला काय वाटते? तेव्हा वसू म्हणत असते, हे बघ अजिबात काळजी करू नकोस आणि एवढ्या लवकर हतबल होऊन कसं चालणार आहे. हे बघ काही जरी झालं ना तरीसुद्धा आपल्याला इकडे तो नंबर शोधून काढलाच पाहिजे, आपण असं शांत बसू शकत नाही रम्या. त्यावर रम्या म्हणत असते, अगं हो ते सगळं काही खरं आहे, पण कसा आणि कशा पद्धतीने तो नंबर शोधून काढायचा हेच तर मला कळत नाही ना, मग मला तूच सांग काय करायचं. त्यावर लगेच आता आपण पाहतो की इकडे आता वसू म्हणत असते, हे बघ तू नको काळजी करूस, आता हा शेवटचा नंबर राहिलाय ना, हा शेवटचा नंबर नक्कीच डायल कर. अगं तुला सांगू, एक तर नंबर लावला होता तर असं वाटत होतं ही तर शाळेतली मुलगीच बोलते, कारण तिकडून आवाज येत होता की अरे काय चाललंय तुझं वगैरे म्हणून म्हणून आणि तेव्हा मला तर आता खूपच टेन्शन आले. पण आई काही म्हण, मला ना थोडीशी गडबडच वाटते. अगं गडबड वगैरे काय, काही गडबड वगैरे नाही आहे, तू एकदा फोन ट्राय करून बघ, नक्कीच यावेळी कोणाचा तरी फोन लागेलच आणि भेटेल ना सुनीता भेटेलच, असं नको बरं तू विचार करूस, असं सुद्धा आता इकडे वसू म्हणत असते. तेव्हा ती म्हणत असते, रम्या तुला एक गोष्ट लक्षात येते का, एकदा का ह्या सगळ्या गोष्टी आपल्या हाताशी आल्या आणि एकदा का हे सगळं काही आपल्याला सापडलं ना तर मग आपलं सगळं काही इथे आपल्या मनासारखं होणार आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की रम्या म्हणत असते, आई पण हा शेवटचा प्रयत्न, आता हा एक शेवटचा नंबर राहिलेला आहे, फोन लावला पण फोन काही ती शेवटची व्यक्ती काही उचलत नसते. तर आता इकडे काउन्सलर बाहेर आलेले असतात. आता काउन्सलर बाहेर आल्यानंतर पार्थ तिथे असतो आणि पार्थ तिथे असताना लगेच आता इकडे काउन्सलर म्हणत असतात, खरं तर इथे प्रगती खूप चांगली आहे आणि काव्या जे काही बोलल्यात जे काही वागल्यात त्यामुळे इथे काउन्सलर म्हणत असतात, सांगू का काव्यामध्ये खूप जास्त प्रगती आहे. आत्ता मला असं वाटतंय की तुमच्या लग्नाची जी काही गाडी आहे ना ती नक्कीच रुळावर येणार आहे. तेव्हा लगेच आता आपण पाहतो की इकडे पार्थ म्हणत असतो, तुम्हाला खरं सांगू का, मी एक टॉप थ्री आर्किटेक्टपैकी एक आर्किटेक्ट आहे. जेव्हा माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं तेव्हा मी आर्किटेक्ट करायला लागलो, पण आत्ता मात्र मला ड्रॉइंग खूप छान काढता येतात आणि ड्रॉइंग काढल्यानंतर एक एक वीट उभा करून इमारत उभा करता येते आणि जेव्हा पूर्ण तयार होतं ना तो पाहण्यामध्ये मला जो काही आनंद आहे ना तो कशातच नाही आहे. तेव्हा लगेच आता इकडे काउन्सिलर म्हणत असतात, देशमुख, पार्थ देशमुख, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता बघा इकडे तुमची ती बिल्डिंग नक्कीच तयार होणार आहे आणि तुमची बिल्डिंग एकदा का तयार झाली की सगळं काही व्यवस्थित होणार आहे असं सुद्धा आता इकडे ती लोकं बोलत असतात. तेवढ्यातच आता काय म्हणाल्या काव्या मला सांगा ना. तेव्हा काउन्सिलर म्हणत असतात, खरं तर आता बायकोच्या तोंडून नवऱ्याबद्दलचं जे काही भावना जे काही शब्द आहेत ते ऐकण्यामध्ये जी काही मजा आहे ती मजा मी कशाला उगाचच घालू, त्यामुळे तुम्ही तुमच्या बायकोचं नक्कीच ऐका. आणि काय हो, काव्या तुम्ही हा गणिताचा पेपर नक्कीच पास व्हाल. तेव्हा काव्या म्हणत असते, हो तर मी हा गणिताचा पेपर नक्कीच पास होईल. तेव्हा आता इकडे काउन्सिलर ऑल the best म्हणतात आणि निघून जातात. आता आपण पाहतो की इकडे काव्या लगेच आता इकडे पार्थला म्हणत असते, काय हे देशमुख, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला कसं कळलं इथे मला काउन्सिलरशी बोलायची गरज आहे म्हणून? म्हणजे तुम्ही माझी एवढी काळजी का बरं करता आणि तुम्हाला माझ्या मनातल्या एवढ्या सगळ्या गोष्टी कशा काय कळतात? त्यावर पार्थ म्हणत असतो, तेच तर जमतं ना मला. काय जमतं? चला त्या बेडरूममध्ये किती पसारा करून ठेवलाय तुम्ही. आपली बेडरूम जेव्हा इकडे काउन्सिलर आल्या ना, त्या आपल्या बेडरूममध्ये एवढा सगळा काही पसारा पाहिल्यानंतर मला तर कसं तरीच होतं. तुम्ही टॉप थ्री आर्किटेक्ट बोक्यापैकी एक आहात ना, मग एवढा कसला हो पसारा तुम्ही घालून ठेवता, कोण आवरणार आहे तो पसारा, असं काव्या म्हणत असते. तेव्हा आता इकडे पार्थ म्हणत असतो, काय पसारा? हो हो पसाराच. अहो जेव्हा त्या आल्या तेव्हा तर मला काय करावं आणि काय नाही असंच झालं. आता तो पसारा आपण तिथे असाच ठेवणार आहोत का, आटोपणार वगैरे नाही आहेत का? खरंच तुम्ही ना खरं एक नंबरचे हे झालेला आहात, म्हणजे कुठेही पसारा टाकता, काहीही करता, पण देशमुख हे असं नको आहे अजिबात. चला पटकन आवरून घेऊयात. तेवढ्यातच आता इकडे अनिशाचा कॉल आलेला असतो. अनिशाला ती म्हणत असते, बोल खारुताई. तेवढ्यातच अनिशा तिकडून म्हणत असते, अगं काय आहे ना काव्या, उद्या ना एक्झाम आहे आणि उद्या एक्झाम असल्यामुळे मला खूप टेन्शन आले, मी रिव्हिजन करण्यासाठी तुझ्याकडे येऊ का? तेव्हा काव्या म्हणते, अच्छा माझ्याकडे रिव्हिजनला यायचं आहे, चल ये. तेव्हा फोन ठेवला जातो. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, काय खारुताई येणार आहेत, अरे वा. तेव्हा लगेच आता इकडे काव्या म्हणत असते, ती माझी मैत्रीण आहे, ती येणार आहे तर तुम्हाला काय एवढा आनंद होतोय? तेव्हा लगेच पार्थ म्हणत असतो, काय आहे ना, ती आल्याबरोबर माझ्या टीममध्ये येते ना, मग तुम्हाला चिडवायला मला खूप मजा येते. त्यावर लगेच काव्या म्हणत असते, बाद झालं, चला ती आपली बेडरूम आवरायची आहे, असं म्हणून काव्या निघून जाते. तेवढ्यातच काव्या निघून गेल्याबरोबर आता इकडे पार्थ मनामध्येच म्हणत असतो, वा आपली बेडरूम, वा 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 वा, तीन महिन्यामध्ये चांगलीच प्रगती आहे, म्हणजे काउन्सिलर म्हणल्या त्या पद्धतीने हळूहळू गोष्टी पुढे जायला लागलेल्या आहेत वाटतं, असा पार्थ मनामध्ये विचार करत असतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की रम्या आणि वसू तो फोन लावलेला असतो. त्या फोन लावल्यानंतर आता सुनीताने काही फोन उचललेला नसतो, कारण ती कॅफेमध्ये काम करत असते. आता लगेच त्याच नंबरवरून ह्या लोकांना फोन येतो. तेव्हा रम्या म्हणत असते, अगं आई अननोन नंबरवरून फोन आहे, काय करू, उचलू का नको? तेव्हा ती म्हणत असते, अगं उचलू का नको म्हणून काय करतेस, उचल पटकन. तेव्हा लगेच आता रम्या फोन उचलते. आता फोन उचलल्यानंतर इकडे वसू म्हणत असते, आता आता ना एकदाची सुनीता सुनीता सापडणार आहे, एकदाची सुनीता सापडली की झालं सगळं काही व्यवस्थित होणार आहे, असं इकडे आता ती बोलते. कारण जो लाचचा नंबर लावलेला होता तो नंबर मात्र इथे सुनीताचाच होता आणि तो नंबर सुनीताचाच असल्यामुळे आता ती लोकं खूपच जास्त आनंदामध्ये असतात. तर आता प्रेक्षकांनो आपण पाहतो की इकडे सुनीता हॅलो हॅलो बोलत असते, पण हॅलो हॅलो बोलूनसुद्धा हे लोकं काहीच रिस्पॉन्स देत नाहीत, कारण नंदिनी समोर आलेली असते. तेवढ्यातच आता आपण पाहतो की इकडे सुनीता म्हणत असते, खरंच ना, हल्ली तर लोक ना काय विचित्र झालेले आहेत. सुरुवातीला मिस कॉल वगैरे देतात आणि मिस कॉल वगैरे दिल्यानंतर आपण जेव्हा फोन लावतो तेव्हा हे लोक सदा फोनसुद्धा उचलत नाही आहेत. काय बोलायचं ह्या लोकांना, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर इथे आता नंदिनी येते आणि नंदिनी आल्याबरोबर म्हणत असते, काय चाललंय तुम्हा दोघींचं, असं म्हटल्यानंतर आता आपण पाहतो की इकडे रम्या पटकन तो हातामध्ये चालू असलेला फोन कट करते आणि रम्या हातामध्ये असलेला फोन कट केल्यानंतर ह्या दोघींचे चेहरे मात्र अगदी पाहण्यासारखे झालेले असतात. त्या दोघींच्या चेहऱ्यावरून स्पष्टपणे असं दिसत असतं की ह्या नक्कीच काहीतरी लपवत आहेत, पण काय लपवत आहेत, काय करतायत हे मात्र आतापर्यंत त्यांना कळलेलं नसतं. आता लगेचच आता आपण पाहतो की इकडे नंदिनी म्हणत असते, मी काहीतरी विचारते तुम्हाला, काय चाललं काय आहे तुम्हा दोघींचं, आ आत्ता पुन्हा कसल्या तरी तुम्ही कुरघोडी करतायत का? तेव्हा नंदिनीच्या हातामध्ये न्यूजपेपर असतो. आता रम्या आणि वसू इकडे स्वतःची चूक लपवण्यासाठी मुद्दामच त्या इकडे नंदिनीला बोलत असतात. लगेच वसू म्हणत असते, त्याचं काय आहे ना नंदिनी, आमचं तर काहीही चाललेलं असेल ग, पण तू काय लपवतेस, बघू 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 बघू. आता नंदिनी म्हणते, तुम्हाला त्याचं काय करायचं आहे, ते काय आहे आणि काय नाही हे माझं मी बघेल, तुम्ही ह्या गोष्टीमध्ये अजिबात पडू नका. आणि नंदिनी जायला लागते तेवढ्यातच वसू तिला अडवते. आता नंदिनीच्या हातामध्ये न्यूजपेपर असतो आणि वसू आणि रम्या तो न्यूजपेपर पाहतात. आता तो न्यूजपेपर पाहिल्यानंतर रम्या म्हणत असते, अरे हे तर हाराचं डिझाईन आहे, ए आई हे कोणत्या हाराचं डिझाईन आहे, तुला आठवतंय का? तेवढ्यातच आता इकडे वसू म्हणत असते, अगं हो, हे तर बहुतेक त्याच हाराचं डिझाईन आहे ज्या हारामुळे इकडे हिच्यामुळेच हिच्यामुळे जीवाना ऑफिसला जायला लागलेला आहे. तो जीवा बिचारा कामाला लागलेला आहे आणि त्याच हाराचं हे डिझाईन आहे बहुतेक. काय चाललंय नंदिनी तुझं? अगं ह्या अशा पेपरमध्ये ॲड वगैरे देऊन तो हार काही परत येणार आहे का? ते तर शक्यच नाही. त्यावर नंदिनी त्यांच्याकडे पाहते. त्यावर वसू म्हणत असते, अगं तो हार तर कधीच इकडे गायब झालेला आहे आणि तो तर घेऊन गेलेला आहे. आणि इथे बघितलंस ना तू, विक्रमने कशी त्याला शिक्षा दिली त्याच हारामुळे, आणि त्या हारामुळे शिक्षा दिलेली असल्याकारणाने इथे आज तुझ्यामुळे जीवा तुझ्यामुळे जीवा ह्या ऑफिसमध्ये कामाला जातोय, कळलं? त्यावर लगेच आता इकडे रम्या म्हणत असते, अगं हो आई, आपण तर हे सगळं काही घडून आणलं ना. असं म्हटल्यानंतर आता नंदिनी लगेचच त्यांच्याकडे पाहते आणि म्हणत असते, काय म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही घडून आणल्या तर? म्हणजे जीवाने अगोदरच हार विकला होता ही गोष्ट तुम्हा दोघींना माहिती होती काय? बोला ना, माहिती होती? आता लगेचच इकडे नंदिनी म्हणत असते, अच्छा आत्ता माझ्या लक्षात येते, तुम्ही कशा पद्धतीने डायनिंग टेबलवर बसलेला असताना मुद्दामून इकडे आजींच्या वाढदिवसादिवशी ते दागिने इथे पॉलिश करून आणायला सांगितले. म्हणूनच विक्रम काका त्याच ज्वेलर्सकडे गेले ज्या ज्वेलर्सकडे तुम्ही जायला सांगितलं.
त्यावर वसू म्हणत असते, हो मीच करून आणले हे सगळं आणि तू मूर्ख त्यामध्ये अडकलीस. तू आणि जीवा दोघेसुद्धा त्यामध्ये अडकलात आणि दोघांच्यासुद्धा आयुष्यामध्ये एवढं मोठं वादळ आले. ह्या गोष्टी तर मीच केलेल्या आहेत ना, असं ती म्हणते. आणि तेव्हा रम्या हसायला लागलेली असते. आता मात्र इकडे नंदिनीला राग येत असतो, कारण ह्या सगळ्या गोष्टी ह्या लोकांनी घडून आणलेल्या आहेत आणि घडून आणूनसुद्धा ह्यांना मात्र कुठल्याच गोष्टीचं काहीच पडलेलं नाही आहे. त्यामुळे आता इकडे नंदिनी म्हणत असते, ले आमच्या नंदूला राग आला का? आमची नंदू चिडली का? अगं आई पण बघ ना गं किती बावळट आहे ही. आपण सांगितलं आणि लगेचच विक्रम काकासुद्धा गेले आणि ती त्या सगळ्या गोष्टीमध्ये फसली. आणि काय गं नंदिनी, तुझा नवरा जमीन विकेल, त्याचबरोबर प्रॉपर्टी विकेल, दागिने विकेल आणि तू घरच्यांना आमची नावं सांगशील आणि घरचे आम्हाला ब्लेम करतील असं वाटतंय का तुला? जा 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 सांग, कोणाला काय सांगायचं ना ते सगळं काही तू सांगू शकतेस. त्यावर आता इकडे रम्या म्हणत असते, अगं आई बघ ना, ही एकपट बावळट आणि हिचा नवरा दुप्पट बावळट. खरंचच काय बोलायचं ह्यांना. आणि हिच्या नवऱ्याने हिला काय सांगितलंय म्हणे की इकडे मी ना कसल्या तरी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले आणि त्याचं प्रॉफिट झालं म्हणून मी तुला हे पैसे दिले आणि म्हणून मी त्यामुळे तुझा आनंद निवास तुला परत मिळवून दिला असं सांगितलंय म्हणे हिच्या नवऱ्याने हिला. बघ ग आई, असं कुठं असतं का ग? आणि ह्या सगळ्या काही गोष्टी अशा कुठे होऊ शकतात का ग? आता लगेचच इकडे वसूसुद्धा म्हणत असते, हो रम्या अगदी बरोबर आहे, अगं तो जीवा हिला फसवतच आलेला आहे. आणि तेव्हा लगेच आता रम्या पुन्हा तिला बावळटचा टोमणा पुन्हा एकदा मारतच असते. ती म्हणत असते, आई तुला नाही माहिती ही किती बावळट आहे आणि ही किती काय काय गोष्टी करू शकते. अगं हिला तर ह्या गोष्टी अजिबात कळत नाही येत. त्यावर लगेच आता इकडे वसू हसायला लागलेली असते. ती म्हणत असते, आता आता तू कसं हार मिळवून देणार आहेस? ह्या असल्या पेपरमध्ये जाहिराती देऊन, हे असलं करून असलं करून तू हार मिळवून देणार आहेस? अगं ते जीवाने तुला सुद्धा फसवले आणि तुझ्याशी सुद्धा खोटं बोललेलं आहे. तेव्हा आता नंदिनीला राग येतो आणि नंदिनीला राग आल्यानंतर इथे ती लगेचच म्हणत असते, एक मिनिट बाद झालं. पुढे जर जीवाबद्दल तुम्ही एक जरी शब्द उच्चारला ना वसवात्या जर, तर मी तुमचासुद्धा हात पिरघळल्याशिवाय राहणार नाही, समजलं तुम्हाला? जीवा खोटे नाही येत. आज त्यांनी ज्या काही गोष्टी केलेल्या आहेत त्यामुळे कोणाच्या तरी डोक्यावर छप्पर आहे, कोणाच्या तरी चेहऱ्यावर आनंद आहे, कोणीतरी दोन घास सुखाचे खातोय आणि त्यांना तुम्ही चुकीचं म्हणताय, त्यांच्यावर आरोप करताय. त्यावर आता वसू म्हणत असते, पण तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का नंदिनी, आज त्याच्यामुळेच घरामध्ये स्मशान शांतता पसरली आहे. आत्या तुम्ही घरातल्या शांतीबद्दल सुखाबद्दल बोलताय, तुमच्यामुळेच इथे घरातल्या सुखाला आनंदाला गालबोट लागलं. त्या दिवशी आजीच्या वाढदिवसा दिवशी मुद्दाम तुम्ही आई इथे वडील आणि मुलामध्ये विघ्न आणण्याचा आणि तिढा निर्माण करण्याचा प्रयत्न केलात. मुलगा आपल्या बापाकडून काठीनं मार खात होता तेव्हा फक्त तुम्ही मजा बघत राहिलात. एक आत्या म्हणून भाच्याविषयी तुम्हाला काहीच वाटलं नाहीये, म्हणजे अजूनसुद्धा तुम्ही घरामध्ये कुरघोडी आणि डावपेच करण्याचं काही सोडलं नाहीये वसू आत्या. ठीक आहे, तुम्ही आत्तापर्यंत माझ्यासोबत गोष्टी खेळात, आता जीवाच्या मागे लागलात, पण आत्ता मी तुम्हाला तोडीस तोड उत्तर दिल्याशिवाय शांत बसणार नाही, समजलं? तर आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो, बहुतेक ह्या आजींना त्यांच्या मुलाने हा हार गिफ्ट केलेला आहे आणि तो हार मात्र इथे आता त्या आजी स्वतःच्या गळ्यामध्ये घालत असतात आणि इकडे त्यांचा मुलगा कोणाशी तरी फोनवर बोलत असतो आणि तो सांगत असतो की उद्याच मी माझ्या आईबाबांना घेऊन तिकडे परदेशामध्ये येणार आहे, कारण उद्याचीच तिकीट आहे. हा हार खरंच खूप सुंदर असतो आणि त्या आजी स्वतःच्या गळ्यामध्ये तो हार घालताना दिसत आहेत. आता रम्या म्हणत असते, बोल ना काय करणार आहेस तू, काय करणार आहेस? तेव्हा नंदिनी म्हणत असते, काय करणार आहे आता तर बघाच तुम्ही, तुम्हाला तोडीस तोड उत्तर देईलच मी, पण आता जीवाने जो विकलेला हार आहे आजींचा, तो हार जिथे कुठे असेल, ज्यांच्याकडे असेल तो हार मी शोधून काढल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यावरच आता रम्या म्हणत असते, अगे डोक्यावर पडलीस की काय? अगं तो हार तर कधीच परदेशामध्ये गेला असेल, तो तर एका एन I आरने विकत घेतला आहे. तर आपण पाहतो इकडे आता ज्या व्यक्तीने तो हार विकत घेतलेला असतो ती व्यक्ती इथे फोनवरती बोलत असते आणि फोनवरती बोलत असताना सांगत असते, उद्याच मी माझ्या आईबाबांना कायमचं परदेशामध्ये घेऊन येणार आहे. तर आता इकडे नंदिनी म्हणत असते, आत्ता ना काय हसायचे तेवढं बिंदास्त हसा, माझं काहीही म्हणणं नाही आहे, पण जेव्हा एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री उभी असते ना तो यशस्वी होतोच, पण एखाद्या खचलेल्या पुरुषाच्या मागे एखादी स्त्री उभी असते ना तेव्हा तो निर्धास्त होतो, बीर होतो आणि जग जिंकण्यासाठी तो सक्षम होतो. त्यामुळे तुम्हाला जे काही डाव खेळायचे आहेत ना ते तुम्ही बिनधास्त खेळा. यावेळी नाही तुमचे डाव हाणून पाडले ना तर नावाची नंदिनी नाही, समजलं तुम्हाला? असं म्हणून नंदिनीने आता वसू आणि रम्याची चांगलीच धुलाई करून त्यांना चॅलेंज दिलेलं असतं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, राहिला प्रश्न इथे आजींच्या हाराचा, तो तर तो तर मी असा मिळवून दाखवेल, आत्ता म्हटलं तरी मिळवून दाखवेल, कारण तुम्हाला चांगलंच माहिती, नंदिनी बोलून नाही तर करून दाखवते, समजलं? असं म्हणून नंदिनी आता लगेच त्या दोघींपासून सुद्धा निघून गेलेली असते. तर आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला वळूयात. दुसऱ्या बाजूला क्यूट अशी खारुताई आपल्या मांजरीकडे आलेली असते आणि ती आल्याबरोबर लगेच म्हणत असते, आता खरंच अनिशा तू आलीस ना, खूप आनंद झाला मला, खूप बरं वाटते, काय सांगू, म्हणून लगेच ती तिला मिठी मारते. त्यावर लगेच मिठी मारल्याबरोबर इकडे पार्थ आलेला असतो. पार्थ म्हणत असतो, अरे तुम्हाला जर मिठी मारल्यामुळे बरं वाटत असतं तर, तेव्हा इथे लगेचच तो म्हणतो, तुम्ही मलासुद्धा मिठी मारू शकला असतात. देशमुख काय चाललंय हे तुमचं, तुम्ही असे बोलणार आहात का लगेचच? आता तुम्हाला थट्टा मस्करी सुचते का? इथे आमचा उद्या पेपर आहे, त्या पेपरचं टेन्शन आलं आहे आम्हाला आणि तुम्ही अशी मस्करी करताय. त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, मला एक गोष्ट सांगू का, जेव्हा माझं ग्रॅज्युएशन झालं होतं ना, एक मिनिट एक मिनिट आर्किटेक्ट बोका, तुमच्या ग्रॅज्युएशनचे आणि तुमच्या आर्किटेक्टचे इथे किस्से आपण नंतर कधीतरी आरामात वाचू का, ऐकूया का? आता उद्या काय आहे, उद्या आमची एक्झाम आहे की नाही, मग त्या एक्झामची आम्हाला रिव्हिजन करायची आहे की नाही, बरोबर की नाही, मग ते आत्ता आम्हाला करू देत ना. त्यावर लगेच आता इकडे अनिशा म्हणत असते, काव्या आपण खरं सांगू का, आता मला असं छान वाटतंय, इथे जिजूंचा चेहरा पाहिला, त्यांचे बोलणे ऐकले ना तर मस्त असं वाटतंय. त्यावर लगेच काव्या म्हणत असते, ए तुला ह्यांच्या जोक जोकमुळे इथे टेन्शन गेलेलं आहे असं वाटतंय का तुला? त्यावर लगेच आता पार्थ म्हणत असतो, बघा बघा जरा तरी शिका त्यांच्याकडून काहीतरी, मी मारलेले जोक्स, मी मारले मी बोललेलं त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर आनंद येतोय, पण तुम्हाला तर त्याचं काहीच पडत नाही. वा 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 खारुताई एकच नंबर. का पार्थ जिजू, सकाळपासून ना मला उद्याच्या परीक्षेचं खूप टेन्शन आलं होतं, पण आता तुम्ही एवढ्या सगळ्या काही गोष्टी बोललात ना त्यामुळे खरंच खूप टू गुड मॅन असं म्हणून ती त्याला मिठी मारणार असते. तेवढ्यातच आता लगेच इकडे काव्या हातमध्ये घालते आणि अडवत असते आणि म्हणत असते काय, तेव्हा मात्र पार्थ हा काव्याकडे पाहतच असतो. तर आता प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढं, उद्याचा भाग खूपच इंटरेस्टिंग असा होणार आहे, कारण उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे काव्याने अनिशाला गेस्ट रूममध्ये पाठवलेलं असतं आणि तेव्हा पार्थ तिथे येतो आणि म्हणत असतो, काव्या म्हणजे तुम्ही अनिशाला इकडे गेस्ट रूममध्ये पाठवले आणि मी इथे खोलीमध्ये राहावं अशी तुमची इच्छा आहे, म्हणजे काय चाललंय काय तुमची? आणि तेव्हा लगेच तो म्हणत असतो, म्हणजे आपल्या संसाराची गाडी इथे रुळावर चाललेली आहे. त्यावर काव्या म्हणत असते, मग काय करताय हो तुम्ही, प्लीज मला अभ्यास करू द्या हो, तुम्ही असं नका हो बोलू, प्लीज जरा शांत व्हावं. तेव्हा लगेच आता इकडे तो तिला फ्लाइंग किस देतो आणि फ्लाइंग किस दिल्याबरोबर आपण पाहतो की काव्याने लगेचच आता तो हात अडवलेला असतो आणि तो हात अडवल्यानंतर इकडे आता पार्थ म्हणत असतो, अरे वा, अडवण्याची ही पद्धत मात्र खूपच चांगली आहे की. आणि तेव्हा इकडे जीवा आणि त्याचबरोबर काव्याचा दोघांचा तो क्षण तिला आठवतो आणि इकडे मात्र आता अडवलेली फ्लाइंग किस पार्थने हातामध्ये घेतलेली असते आणि लगेचच स्वतःच्या खिशामध्ये ठेवलेली असते आणि जीवाने सुद्धा हे कधीतरी असं केलेलं होतं, ह्या गोष्टी मात्र इथे आता त्याला आठवू लागलेल्या असतात. तर प्रेक्षकांनो पाहत रहा lagnanantar hoilach prem मालिकेचे भाग. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.